Shivsena धनुष्यबाणाची सुनावणी पुढं का ढकलली? ठाकरेंच्या वकिलांनी सगळं सांगितलं. शिवसेना हा पक्ष आणि निवडणूक चिन्ह धनुष्यबाण याबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं याचिका दाखल केली. यावर आज सुप्रीम कोर्टात जवळपास दोन महिन्यांनी पुन्हा सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाची सुनावणी एक महिना लांबणीवर ढकलली आहे. या प्रकरणी कोर्टात काय झालं याची माहिती ठाकरे गटाचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली. निवडणूक चिन्ह आणि पक्षाबाबत ठाकरे गटाकडून सातत्यानं सुप्रीम कोर्टाला तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती केली जात होती. या प्रकरणावर वीस ऑगस्टला सुनावणी होणार होती, परंतु या खंडपीठातील न्यायमूर्ती सूर्यकांता हे अन्य प्रकरणात घटनापीठात असल्यानं त्या सुनावणीमुळे शिवसेनेची सुनावणी लांबणीवर पडली होती. त्यानंतर आजच्या सुनावणीत कोर्टाकडून महत्वाचे निर्देश दिले जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र कोर्टाने बारा नोव्हेंबर ही सुनावणीची तारीख होती. कोर्टातील सुनावणीनंतर ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सांगितलं की पक्ष आणि चिन्हाबाबतच्या महत्वाच्या प्रकरणाची आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत दोन्ही बाजूंनी युक्तिवादासाठी वेळ मागितला असून आता या प्रकरणावर बारा नोव्हेंबर पासून सविस्तर युक्तिवादाला सुरुवात होणार आहे. ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे आपल्याला युक्तिवादासाठी फक्त पंचेचाळीस मिनिटं लागणार असल्याचं सांगितलं, तर समोरील पक्षकाराच्या वकिलांनी आम्हाला युक्तिवादासाठी तीन दिवस लागणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे आज न्यायालयानं तात्काळ सुनावणी दाखवण्याची तयारी दाखवली नाही. आज खंडपीठासमोर यापूर्वीच्या काही अर्धवट सुनावणी झालेली प्रकरण होती, त्यामुळे त्यांनी या त्या खटल्याला प्राधान्य दिलं असावं असंही ॲडव्होकेट सरोदे यांनी म्हटलंय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलं की आम्हाला वाटत होतं की आजच अंतिम सुनावणी होईल, परंतु विरोधी पक्षाच्या वकिलांनी सांगितलं की त्यांना तीन दिवस युक्तिवादासाठी लागतील. महापालिका निवडणुका जवळ आल्यानं आम्ही सुनावणी लवकर घ्या अशी मागणी केली. त्यानंतर खंडपीठानं बारा नोव्हेंबर ही तारीख सुनावणीसाठी निश्चित केली. दरम्यान या प्रकरणातील प्रतिवाद्यांनी डिसेंबरमध्ये सुनावणी घेण्याची मागणी केली होती.